पुण्याच्या जुन्नर तालुक्यातून एक मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. नगर कल्याण महामार्गावर भरधाव ट्रकने अंत्यविधी उरकून आलेल्या लोकांमध्ये घुसून झालेल्या अपघातामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 6 जण गंभीर जखमी झाल्याची घटना काल सकाळी घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नगर कल्याण महामार्गावर असलेल्या गुळंचवाडी, तालुका जुन्नर या गावात शुक्रवारी सकाळी अंत्यविधी होत होता. या गावची स्मशानभूमी या मार्गाच्या बाजूला असून अंत्यविधी उरकल्यानंतर नागरिक रस्त्यावरून बाहेर जात असताना नगरकडून आलेल्या भरधाव ट्रकने महामार्गाच्या कडेला लावलेल्या 5 ते 6 वाहनांना उडवून अंत्यविधी उरकून निघालेल्या लोकांमध्ये शिरला. या झालेल्या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जणांचा दवाखान्यात उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर 6 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. घटनास्थळावरून स्थानिक नागरिक आक्रमक होत रस्ता रोको आंदोलन केलं आहे. ग्रामस्थांनी बायपास करण्याची मागणी करूनही गुळंचवाडी गावातून महामार्ग गेल्याने अपघात होत आहेत. महामार्ग प्राधिकरणावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा देत ग्रामस्थांनी सुमारे 4-4.5 तास रस्ता रोको आंदोलन केलं. या घटनेनंतर रस्ता रोकोच्या घटनास्थळी आमदार अतुल बेनके, विघ्नहर साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे आणि गावातील अनेक मान्यवर नेत्यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला आणि रस्ता बायपास करण्याची मागणी केली.